फिजिशिअन असोसिएशन छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने धन्वंतरी नाईट दोन हजार चोवीसचे आयोजन रविवारी रोजी करण्यात आले आहे. यामध्ये शहरातील एम डी फिजिशियन डॉक्टर सहभागी होणार आहे. यावेळी विविध कलागुणांचे सादरीकरण करून डॉक्टर्स हा सोहळा स्मरणीय करणार आहे, अशी माहिती फिजिशियन असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटणे यांनी पत्रकारांना दिली आहे.
Ready sir.
Okay sir, बोला.
नमस्कार, मी डॉक्टर संजय पाटणे, अध्यक्ष फिजिशियन्स असोसिएशन, अर्थात जे एम डी डॉक्टर लोकांची संघटना आहे त्या संघटनेचा मी अध्यक्ष आहे. डॉक्टर अनंत कुलकर्णी हे सेक्रेटरी आहेत. आम्ही दरवर्षी दरवर्षी म्हणजे आमच्या व्यस्त शेड्यूलमधून सुद्धा, आमच्या व्यस्त वेळेमधून थोडा वेळ काढून आमच्यापैकी आमचे जे बाकी हे आहेत, डॉक्टर्स आहेत, फिजिशियन्स आहेत, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून एक कार्यक्रम घेत असतो. आणि यावर्षीसुद्धा यावर्षीचा कार्यक्रमाची विशेषता अशी आहे की हा सगळा संपूर्ण कार्यक्रम आमच्या डॉ संघटनेचे जे यंग मेंबर्स आहेत, तरुण मेंबर्स आहेत, नवीन मेंबर्स आहेत, यांनी याची संकल्पना केलेली आहे आणि यांनी हा कार्यक्रम पूर्ण त्याची प्रॅक्टिस, त्याची संकल्पना आणि उद्याचा परफॉर्मन्ससुद्धा हे सगळे हे लोक त्याच्यामध्ये अग्रेसर राहणार आहेत. यामध्ये स्किट आहेत, मिमिक्री आहे, एक पात्री आहे, काही ग्रुप डान्स आहे, काही सोलो डान्स आहे, काही कपल डान्स आहे आणि अर्थातच मराठी नाट्यगीतं, मराठी गाणी आहेत. तर हा थोडा आगळावेगळा कार्यक्रम करायचा प्रयत्न यांनी केलेला आहे, म्हणून त्या निमित्ताने आपण ह्याची प्रसिद्धी व्हावी किंवा हे सगळ्यांना कळावं म्हणून तुम्हा सगळ्या लोक लोकांना बोलवलं होतं.
सर, कार्यक्रमाचा ठिकाण आणि वेळ काय?
हो, हा कार्यक्रम I M A hall, Sambhajinagar, म्हणजे सतीश पेट्रोल पंपाच्या मागे येथे संध्याकाळी सात वाजता होणार आहे. I M A hall, Tapadia terrace जवळ.